नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण एफ एम जी ई चा कमी निकाल आणि रशियातलं एम बी बी एस या विषयावरती चर्चा करतोय आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत ए के एज्युकेशनल कन्सल्टंटचे डायरेक्टर डॉक्टर अमित कामले सर. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करायचीच आहे, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. डॉक्टर अमित कामले हे ए के एज्युकेशनल कन्सल्टंटचे डायरेक्टर आहेत. त्यांनी वोल वोल्गोग्राड मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये वैद्यकीय शिक्षण प्राप्त केलं. रशियातल्या स्टेट अँड फेडरल युनिव्हर्सिटीचे अधिकृत प्रतिनिधी म्हणून ते काम करतायत. एकेसी रशियन सरकारी वैद्यकीय विद्यापीठांसोबत तेवीस वर्षांशी तेवीस वर्षांपासून ती संलग्न आहे. आजपर्यंत अकराशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी वैद्यकीय प्रवेश मिळवून दिलेला आहे आणि त्यांचं बहुमोल मार्गदर्शन देखील त्या विद्यार्थ्यांना त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये त्यांचे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी परीक्षा ही पहिल्या प्रयत्नांमध्येच, म्हणजे एफ एम जी ई ही जी परीक्षा आहे ती पहिल्या प्रयत्नांमध्येच पास होऊन ते ए I I M S सारख्या अनेक नामांकित संस्थांमधून post graduation D N B करून आज भारतामध्ये यशस्वी डॉक्टर्स म्हणून सरकारी आणि खाजगी हॉस्पिटल्समध्ये ही सगळी लोकं काम करतायत. त्यांच्या कामाची आणि निवड प्रक्रियेचा हा सगळा परिणाम आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आज भारतामध्ये अनेक नामांकित आणि प्रतिष्ठितांनी, संस्थांनी वेळोवेळी त्यांच्या या कार्याची दखल घेऊन अमित कामले सरांना सन्मानित देखील केलेलं आहे. ज्यामध्ये उल्लेखनीय जे पुरस्कार आहेत, माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील, डॉक्टर बाबासाहेब पुरंदरे, सुपर थर्टीचे आनंद कुमार, रमेश सिप्पी, अभिनेत्री करीना कपूर, महाराष्ट्राचे माजी शालेय शिक्षण आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे, तसंच दोन हजार सतरामध्ये रशियन सरकारनं देखील त्यांना त्यांचा गौरव केलेला आहे. त्यांना लेटर ऑफ ग्रॅटिट्यूडनं सन्मानित देखील केलं आहे. त्यामुळे आजच्या या चर्चेला मी सुरुवात करणार आहे आणि आज एका महत्व विषया महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका. सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन सगळ्या पुरस्कारांसाठी आणि एक वेगळा विषय घेऊन आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेटतो आहोत. आज रशियन वैद्यकीय विद्यापीठांमध्ये प्रवेशासाठी पात्रतेचा जो निकष आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की विद्यार्थ्यांना इच्छा खूप असते किंवा पालकांना इच्छा खूप असते, मात्र नेमकं तिथे गेल्यानंतर काय आवश्यक असतं, ती पात्रता काय आवश्यक असते या संदर्भात माहिती नसते.
करेक्ट.
काय सांगताय?
सर, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की रशियामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रायव्हेट सेक्टर नाही आहे, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस नाही आहेत, तर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. आणि बारावी झाल्यानंतर, नीट झाल्यानंतर एम बी बी एसकरिता विद्यार्थ्यांना, ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के मार्क असणं आवश्यक आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी मध्ये. रिझर्व्ड कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना चाळीस टक्के मार्क असणं गरजेचं आहे पी सी बी ग्रुपमध्ये आणि त्यांचं कास्ट सर्टिफिकेट आणि त्यांची व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. शिवाय हे विद्यार्थी नीट उत्तीर्ण देखील असणं गरजेचं आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फिफ्टीएथ पर्सेंटाईल आणि रिझर्व्ड कॅटेगरीच्या कॅन्डिडेट्सला फॉर्टीएथ पर्सेंटाईल अशी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे सर.
ऍडमिशनची जी ऍप्लिकेशनची प्रक्रिया असते ती साधारणतः केव्हा सुरू होते?
ॲप्लिकेशन ची जी प्रक्रिया आहे ती पंधरा मार्च पासून ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे, कारण एका चांगल्या गव्हर्नमेंटच्या युनिव्हर्सिटीमध्ये रशियामध्ये अंदाजे पन्नास ते फार फार दोनशेपर्यंतच जागा अवेलेबल असतात आणि इथं फक्त भारताचे विद्यार्थी नाही तर जगभरातून इथं अर्ज येत असतात. म्हणून आपला बारावीचा निकाल आणि नीटचा निकाल लागूस्तवर भरपूर जागा इथं ऑलरेडी फुल झालेल्या असतात.
बर,
आता एक योग्य विद्यापीठ निवडायचं म्हणजे नक्की काय, तर हे विद्यापीठ जे आहे हे डब्ल्यू एच ओ लिस्टेड असणं गरजेचं आहे. त्याचं लोकेशन जे आहे हे मेट्रोपॉलिटन शहरामध्ये असणं गरजेचं आहे, कारण तिथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगला डेव्हलप्ड आहे. कारण आपल्याला माहीत आहे की रशियाचा जी लोकसंख्या आहे ती कमी आहे आणि जर एखाद्या स्मॉल टाउनमध्ये किंवा एका खेड्यात आपण जर गेलो तर तिथं आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर भक्कम मिळणार नाही आणि क्लिनिकल एक्सपोजरला आपल्याला चॅलेंजेस येऊ शकतात. शिवाय इंग्रजी माध्यमातून तिथं शिक्षण कंप्लीट करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे एफ एम जीचे ट्रेनिंग फर्स्ट इयरपासून शेवटच्या वर्षापर्यंत तिथं कंडक्ट केलं जातं का हे चेक करण्याची गरज आहे. राहण्याची सोय गव्हर्नमेंट हॉस्टेल्स आहेत का हे बघण्याची गरज आहे. लायब्ररीमध्ये भारतीय बुक्स अवेलेबल आहेत का हे बघण्याची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यापीठ आपण निवडलेलं आहे त्याच्यामध्ये first attempt F M G passing ratio किती आहे हे चेक करण्याची खूप गरज आहे.
पालकांना आणि विद्यार्थ्यांना नेहमी या सगळ्याच्या बाबतीमध्ये ऑप्शन्स पाहिजे असतात.
करेक्ट
रशियामध्ये जाऊन जर हे सगळं करायचं असेल तर विद्यापीठांमध्ये ऑप्शन्स असणं खूप गरजेचं असतं.
correct correct.
तर तसे ऑप्शन्स असतात का किंवा प्रकार असतात का?
ऑफकोर्स रशियामध्ये प्रामुख्याने दोन टाईपचे युनिव्हर्सिटीज आपल्याला बघ बघायला मिळतात. एक आहेत स्टेट युनिव्हर्सिटीज आणि दुसरे आहेत फेडरल युनिव्हर्सिटीज.
नक्कीच. मग आता फेडरल आणि स्टेट, जसं तुम्ही दोन हे ऑप्शन सांगितले किंवा दोन प्रकार म्हणूया आपण, तर ह्याच्यामध्ये काय फरक असतो?
Correct करेक्ट. आता स्टेट युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ह्या राज्यशासित आहेत आणि फेडरल युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ह्या फेडरल ऑटोनॉमस सरकारच्या अंतर्गत ह्या युनिव्हर्सिटीज आहेत.
फेडरल युनिव्हर्सिटीज आणि स्टेट युनिव्हर्सिटीज च्या सगळ्यात महत्त्वाचा जो भाग बघितला तर स्टेट युनिव्हर्सिटीज ह्या सातशेहून अधिक आहेत आणि फेडरल युनिव्हर्सिटीज ह्या फक्त दहा आहेत, ज्याच्यामध्ये तीन युनिव्हर्सिटीजमध्येच मेडिकलचं एज्युकेशन अवेलेबल आहे. कमी सबसिडी स्टेट युनिव्हर्सिटीजला असल्याकारणाने तिथं खर्च जास्त आहे आणि फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये जास्त सबसिडी असल्याकारणाने तिथं खर्च कमी आहे. स्टेट युनिव्हर्सिटीज विद्यांचं विद्यार्थ्यांचं selection first come first based ह्या क्रायटेरियावर करत असतं. मात्र फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये बारावीचा मेरिटचा स्कोर, नीटचा स्कोर आणि शिवाय ते एक ॲप्टिट्यूड टेस्ट कंडक्ट करतात. स्टेट युनिव्हर्सिटीज जे मुलांकडून आलेले जी फीज आहे त्याच्यामुळं त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतात, म्हणून त्यांना हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्स हे रेंट आउट करावे लागतात, ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांना क्लिनिकल एक्सपोजर कमी मिळतं आणि त्याच्यामुळं त्यांचा एफ एम जीचा पासिंग रेशो वर परिणाम होऊ शकतो आणि विद्यार्थी भरपूर नापास होत असतात. फेडरल युनिव्हर्सिटीजला सबसिडी जास्त असल्याकारणाने त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगला आहे आणि स्वतःचे हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्स असल्या कारणाने विद्यार्थ्यांना हँड्स ऑन ट्रेनिंग मिळतं, ज्याच्यामुळं आपण बघतो की एफ एम जीचा फर्स्ट अटेम्प्ट पासिंग रेशो जो आहे हा त्यांचा जास्ती चांगला आहे. इंग्रजी माध्यमातून स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये शिक्षण दिलं जातं, मात्र फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये इंग्रजी माध्यमातून जरी शिकवलं जात असेल तरी त्या टीचर्सला इंग्लिश प्रोफिशियन्सी टेस्ट देऊनच युज्युअली त्यांचं सिलेक्शन केलं जातं. त्याच्यानंतर स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये रशियन विद्यार्थी आहेत, इंटरनॅशनल विद्यार्थी असतात आणि भारताचे विद्यार्थी असतात आणि त्यांच्या मागं एकच टीचर असतात. फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये काय होतं की रशियन विद्यार्थी, भारतीय विद्यार्थी आणि इंटरनॅशनल विद्यार्थ्यांसाठी वेगळे टीचर्स असल्याकारणाने तिथं पर्सनलाइज्ड अटेन्शन दिलं जातं. इंडियन बुक्सचा जर आपण विचार केला तर स्टेट युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये सगळ्यांना बुक्स मिळत नाहीत. फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये काय होतं की सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांची पर्सनलाइज्ड कॉपी मिळत असते, जे फार महत्त्वाचं आहे. राहण्याची सोय जर स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये बघितलं तर बरेच वेळेस विद्यार्थ्यांना अपार्टमेंट्समध्ये किंवा प्रायव्हेट हॉस्टेल्समध्ये राहावं लागतं, ज्याच्यामुळं शिक्षणाचा खर्च वाढतो आणि विद्यार्थ्यांचं मॉनिटरिंग व्यवस्थित होत नाही. फेडरल युनिव्हर्सिटीजमध्ये सेपरेट मुलांचे आणि मुलींचे हॉस्टेल्स असतात आणि ते एका सिक्युअर एन्व्हायरमेंटमध्ये राहत असतात त्यांचं शिक्षण कंप्लीट करूस्तवर. कोणतीही रशियाची स्टेट गव्हर्नमेंटची युनिव्हर्सिटी ही ग्लोबल रँकिंगमध्ये येत नाही, तर ती लोकल रँकिंग किंवा नॅशनल रशियाच्या रँकिंग्समध्ये येत असतं. मात्र फेडरल युनिव्हर्सिटी जी आहे ही ग्लोबली रँक्ड युनिव्हर्सिटीज आहेत, क्यू एस रँकिंग्स किंवा टाइम्स हायर एज्युकेशनमध्ये ह्या युनिव्हर्सिटीज लिस्टेड आहेत.
नक्कीच खूप इंटरेस्टिंग आहे हा सगळा विषय आणि खरं तर मला असं वाटतं की पालकांची जी एक क्युरिओसिटी असते किंवा विद्यार्थ्यांना एक उत्सुकता असते या सगळ्या बाबतीत, मला वाटतं त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज मिळतील.
करेक्ट.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहण्याची सोय, कारण अगदी आपल्याला माहिती आहे इथं परगावात जरी विद्यार्थ्यांना पाठवायचं असेल तर आपण सगळं चेकआउट करतो, कुठे राहायचंय, काय सगळं खाण्यापिण्याची व्यवस्था सगळ्या बाबतीत महत्त्वाच्या असतात. परदेशामध्ये कसं असतं, म्हणजे रशियातलं जे राहणं आहे, हॉस्टेलमध्ये राहावं लागतं का बाहेर कुठे व्यवस्था करावी लागते, काय करायला लागतं?
हे फार महत्त्वाचं आहे. मात्र पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ही खात्री करून घेण्याची गरज आहे की ज्या विद्ये ज्या विद्यापीठात आपण चाललेलो आहात तिथंच गव्हर्मेंट हॉस्टेल्स आपल्याला मिळणार का आणि तेही आपल्याला पूर्ण कोर्ससाठी ते हॉस्टेल मिळणार का. शिवाय गर्ल्स हॉस्टेल वेगळं आहे का, बॉईज हॉस्टेल वेगळं आहे का, हे चेक करण्याची गरज आहे. कारण रशियाचे गव्हर्मेंट हॉस्टेल्स हे सुसज्ज आहेत. आज तिथं बेड्स आपल्याला रूममध्ये मिळतील, शिवाय टेबल आहे, खुर्ची आहे, वेल फर्निश्ड हे हॉस्टेल्स असतात. सेंट्रल हीटिंग सिस्टम असल्या कारणाने तिथं थंडीचा जो प्रश्न आहे तो देखील प्रॉ प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर अटॅच्ड किचन्स असतात, अटॅच्ड टॉयलेट बाथरूम्स असतात आणि सिक्युरिटी ह्या गव्हर्मेंट हॉस्टेल्समध्ये कायम भक्कम असते. वायफायची सोय असते, रीडिंग रूम्स असतात. मात्र जर गव्हर्मेंट हॉस्टेल नसले तर काय होतं, विद्यार्थ्यांना प्रायव्हेट फ्लॅट्समध्ये किंवा प्रायव्हेट हॉस्टेल्समध्ये राहावं लागतं. त्याचा खर्च देखील पालकांना बेअर करावा लागतो. आणि मेन काय होतं की विद्यार्थ्यांना मॉनिटरिंग करणं आणि सेफ्टी सिक्युरिटीचे इश्यूज तिथं निर्माण होऊ शकतात.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर की ज्या वेळेला संधी आपल्याकडे खूप आहेत पण आपल्याला चॉईस करायची एकच, असं ज्या वेळेला कंडिशन येते, अशी स्थिती येते, त्यावेळेला काय करायला पाहिजे, ती संधी कशी निवडायची?
Correct करेक्ट करेक्ट correct करेक्ट. सी, काय होतं की जितक्या जास्ती संध्या आपल्यासमोर असतात तेवढं जास्ती कन्फ्युजन आणि निर्णयाला येणं अवघड होतं.
खरंय
म्हणजे काय होतं की मला एम बी बी एस तर करायचं आहे बट मला डान्स करायला आवडतं, <laughs> मला एम बी बी एस तर करायचं आहे बट मला क्रिकेट खेळायला आवडतं.
खरंय
ह्याला इनडिसायसिव्हनेस म्हणतात. म्हणजे एकतर आपल्याकडे खूप सारे इंटरेस्ट आहेत किंवा कोणताही इंटरेस्ट नाही आहे, किंवा आपल्याला स्वतःसाठी चॉईस करणं अवघड जातं जे अवेलेबल चॉईसेस आपल्याकडे आहेत.
खरंय.
म्हणून करिअर निवडताना आपण असं करिअर निवडा जे आपल्या लाईफ पार्टनरसारखं, कारण करिअर असतं ते आपण जोपर्यंत आहोत ते आपल्या सोबतच असतं. म्हणून काही टिप्स इथं द्यायला मला आवडतील की जर एम बी बी एस हा तुमचा गोल आहे तर त्याला तुम्ही प्रायमरी फोकस एम बी बी एसवर करणं खूप गरजेचं आहे.
करिअर लवकर सुरू करा, ल करिअर आज सुरू करा. थोडीशी सेल्फ असेसमेंटची देखील गरज आहे की आपले इंटरेस्ट काय आहेत, पॅशन काय आणि आपल्या हॉबीज काय आहेत, शिवाय आपले स्ट्रेंथ्स काय आहेत, वीकनेसेस काय आहेत आणि आपले स्किल्स काय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या अपेक्षेंवर थोडासा कंट्रोल देखील असणं फार गरजेचं आहे.
नक्कीच. एक आणखी महत्वाचा प्रश्न जो पालकांच्या दृष्टिकोनातून पण आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून पण, बारावीमध्ये किंवा नीटमध्ये जेव्हा विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळतात तेव्हा पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो जो खूप वर्षांपासून चालत आलेला आहे.
करेक्ट करेक्ट. हो हो नक्कीच नक्कीच. हो.
पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे किंवा विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
सी सर, ट्रस्ट हे एक नीव असते, एक फाउंडेशन असते विद्यार्थ्यांना आणि पालकांमधील.
बरोबर.
जेव्हा विद्यार्थ्यांना कळतं की आपले पालक आपल्यावर ट्रस्ट करतात, तेव्हा त्याला जगात सेफ वाटायला लागतं, सिक्युअर वाटायला लागतं, कॉन्फिडंट तो होतो. आणि काही जरी निर्णय चुकीचा घेतला गेला किंवा काही चुकलं तर कोणी तर आपल्या पाठीशी उभा आहे ही भावना येते आणि याच्यामुळं ते पालकांवर जास्ती ट्रस्ट त्यांचा वाढतो आणि रिस्पेक्ट वाढतो. पालक हे विद्यार्थ्यांचे जनरली रोल मॉडेल्स असतात, बट पालकांचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो आणि विद्यार्थ्यांचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो. पालकांचा युजली पर्स्पेक्टिव्ह हा असतो की पहिलीपासून बारावीपर्यंत चांगल्या स्कूलमध्ये, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं किंवा चांगले नीटचे प्रिपरेशन करून दिलं, मात्र तरीही कमी मार्क्स आल्या कारणाने गव्हर्नमेंटची सीट एम बी बी एसमध्ये मिळत नाही. मग अशा वेळेस आपण एकतर गॅप घ्यायला पाहिजे किंवा नीट इम्प्रूव्हमेंटची एक्झाम द्यावी किंवा स्ट्रीम चेंज करावं किंवा ही जी रशियाची संधी आहे ही ग्रॅब करावी. विद्यार्थ्यांचा पर्स्पेक्टिव्ह असा असतो की मी अभ्यास तर भरपूर केला तरी मला मार्क कमी मिळाले, पण मला एम बी बी एसच करायचं आहे.
हम्म हम्म
सो अशा वेळेस विद्यार्थ्यांना पालकांचा फक्त ॲडवाईस नको तर सोल्युशनची देखील गरज आहे. आणि सगळ्या पालकांना आपल्या जे पाल्य आहेत ते सर्वात जास्ती त्यांना ओळखत असतात.
हम्म खरंय.
म्हणून जेव्हा अशी संधी त्यांच्याकडे जेव्हा येते, पालकांना ॲनालाइज करणं खूप गरजेचं आहे की ह्या मुलाला किंवा मुलीला ज्याला कमी मार्क्स मिळालेले आहेत ह्याच्यामध्ये मी माझे ट्रस्ट इन्व्हेस्ट करणार आहे का, वेळ इन्व्हेस्ट करणार आहे का, एनर्जी इन्व्हेस्ट करणार आहे का आणि पैसे इन्व्हेस्ट करणार आहे का. जर त्याचं उत्तर हो असेल तर नक्की त्यांना तुम्ही सपोर्ट करा आणि हे तुमच्या ॲक्शन्समध्ये देखील दिसायला हवं. बट जर तुम्ही त्यांना सपोर्टच करणार नसाल तर ते त्यांना डायरेक्ट तसं तुम्ही सांगा, उगीचच माहिती घेऊन दिरंगाई करत राहू नका. कारण जसं मी म्हणलं की विद्यार्थ्यांचा फक्त तुमच्यावर ट्रस्ट नाही तर रिस्पेक्ट देखील आहे.
हो, निश्चित. सर, तुमची अनेक व्याख्यानं किंवा तुमचे जे इंटरव्ह्यूज आहेत ते जेव्हा आपण पाहतो, एक गोष्ट तुम्ही सातत्यानं सांगत असता की वैद्यकीय क्षेत्रामध्ये येताना लक्ष आणि ध्येय हे वेळेत तुम्ही ठरवलं पाहिजे.
हां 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 Correct correct.
तर हे याच्या पाठीमागचा नेमका दृष्टिकोन काय आहे?
सी सर, कसं असतं की विद्यार्थ्यांनी आज स्वतःला काही प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे की मला डॉक्टर का बनायचं आहे, मला एम बी बी एस का करायचं आहे, जर मी डॉक्टर नाही बनलो तर मी काय बनू शकेन, किंवा जर मला भारतात गव्हर्नमेंटची सीटच नाही मिळाली तर मी किती वेळ अजून इन्व्हेस्ट करू शकतो ती सीट मिळवण्याकरता, का मी एम बी बी एसची इथं सीट मिळाली नाही तर मी परदेशात जाऊ शकतो का?
बरोबर. हम्म.
जर त्याचं उत्तर हो असेल, म्हणजे जो तुम्ही विचार करताय ते फुलफिल करण्याची क्षमता देखील तुमच्याकडे आहे.
हम्म.
कारण जनरली काय होत असतं की इथं बारावी नंतर मार्क्स चांगले असतात, नीटचा स्कोअर चांगला असतो, बट राऊंड्समध्ये जर इथं नाही मिळाला तर मग परदेशाचा ऑप्शन विद्यार्थी जनरली घेत असतात.
बरोबर.
बट परदेशात शिक्षण म्हणजे ते सोपं नसतं, कारण मेंटल प्रिपरेशन खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
परदेश म्हणलं की नवीन चॅलेंजेस आले, नवीन कल्चरल अडॅप्टेशन्स आले, नवीन अभ्यासक्रम आला, नवीन ट्रॅव्हल लॉजिस्टिक्स आलं. म्हणून timely decision making is very very important.
आणखीन एक गोष्ट तुम्ही सातत्यानं सांगता तो म्हणजे घरातल्या वडीलधाऱ्यांबरोबर सुसंवाद ठेवा.
करेक्ट, correct, correct, बरोबर.
मग आई वडील असतील किंवा आजी आजोबा असतील किंवा अजून कोणी मोठी माणसं असतील, त्याच्या पाठीमागे काय दृष्टिकोन असतो?
सर, काय होतं की जेव्हा आपण कम्युनिकेशन करत असतो तेव्हा एक ट्रस्ट निर्माण होत असतो आणि हा जो ट्रस्ट आहे हा म्युच्युअल असायला पाहिजे, ना की एकतर्फा. कारण आपण आमच्या पालकांना आम्ही कायम सांगत असतो की तुम्ही ट्रस्ट जो आहे हा डिमांड नाही करू शकत, हा तुम्हाला जिंकावा लागतो. म्हणून बारावी नंतर, नीट नंतर विद्यार्थ्यांचे त्यांना काय करायचं आहे त्यांच्या करिअरमध्ये, त्यांचे काही प्लॅन्स असतात आणि त्यांच्यासाठी पालकांचे देखील काही प्लॅन्स असतात.
बरोबर.
पण जेव्हा विद्यार्थी पालकांना सांगतात तेव्हा पालक चिडचिड करतात, ओरडू शकतात किंवा लवकर जज त्यांना करतात. म्हणून ओपन कम्युनिकेशन असणं खूप गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्यांना फक्त सल्ला नको तर एक सोल्युशनची देखील आज गरज आहे.
सर, अनेक विद्यार्थी या क्षेत्राकडे येताना आपण द्विधा मनस्थितीमध्ये पाहतो, त्यांना नेमकं चॉईस करता येत नसतं किंवा ठरवता येत नसतं स्वतःच स्वतः, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे?
करेक्ट, correct, correct, correct. सी सर, हा ह्याला अनसर्टनिटी म्हणतात, कारण जेव्हा आपण आउटकमच ॲक्सेप्ट करत नाही किंवा आपण फेलियर ॲक्सेप्ट करू शकत नाही तेव्हा ही मनस्थिती जनरली निर्माण होते.
हम्म.
बट जर आपण कॉन्फिडंटली आउटकम ॲक्सेप्ट केला तर आपण ऑटोमॅटिकली त्या अनसर्टन झोनमधून निघून जात असतो.
बरोबर. हम्म. बर, नक्की. सर, खरंच खूप छान माहिती मिळते.
येस,
काही प्रश्न असे आहेत जे विद्यार्थ्यांनी विचारले आहेत ते मला तुम्हाला विचारायचे आहेत, पण तुर्तास पुन्हा एकदा एक छोटीशी विश्रांती घेणार आहे.
हां, नक्कीच.
खरं तर खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग पार्ट याच्यामधला आहे की विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकाच वेळेला सल्ला देण्याचं काम सर करतायत, कारण ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कोणा एकाची जबाबदारी निश्चितपणाने नाही. एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारलाय तो आधी आपण घेऊया. त्याचं म्हणणं असं आहे की एफ एम जीची जी परीक्षा आहे तिची जी अडचणीची पातळी आहे म्हणा किंवा विद्यापीठाचा जो एफ एम जीचा पासिंगचा रेशो आहे या बाबतीत काय काळजी घ्यावी, म्हणजे थोडक्यात त्याला असं म्हणायचं असेल की पालक आणि विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवणं, म्हणजे मलाही खरबद्दल त्याच्याबद्दल उत्सुकता आहे की हे सगळं का लक्षात ठेवलं पाहिजे, कशासाठी?
करेक्ट. हां. सी सर, सगळ्यांना माहीत आहे की जे विद्यार्थी परदेशात जातात त्यांचं एज्युकेशन कंप्लीट करून जेव्हा ते भारतात येतात तेव्हा त्यांना लायसन्सकरिता फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट्स ही एक्झाम द्यावी लागते. आता ह्या वर्षीचा जो एफ एम जीचा जो निकाल लागलेला आहे, नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशन्सचा जो निकाल लागला त्याच्यात अडतीस हजार च्या आसपास विद्यार्थी अपियर झालेले होते, ज्याच्यातील तीस हजार विद्यार्थी हे नापास झाले आणि सात हजारच्या आसपास विद्यार्थी पास झाले. म्हणजे काय झालं की सत्याहत्तर टक्के विद्यार्थी हे परदेशात गेलेले नापास झाले आणि तेवीस टक्केच विद्यार्थी हे पास झाले. आता हा रेशो कशावर डिपेंडंट आहे? तर विद्यार्थ्याची वैयक्तिक तयारी कशी होती आणि विद्यापीठाने विद्यार्थ्याची तयारी कशी करून घेतली, हे दोनच फॅक्टर्स फार महत्त्वाचे असतात. आता भारतामध्ये एका चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये जवळपास किती सीट्स असतात? अंदाजे पन्नास ते फार ते दोनशेपर्यंत. ह्याच्या वर जर तो आकडा गेला तर काय होतं की क्लिनिकल एक्सपोजर आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंगसाठी थोडे रिस्ट्रिक्शन्स येतात. आणि म्हणूनच आम्ही कायम सांगत असतो की विद्यार्थी जेव्हा फॉरेनमध्ये शिकायला जात असतात ते जनरली बजेट फ्रेंडली युनिव्हर्सिटीज किंवा लो कॉस्ट युनिव्हर्सिटीज जे स्मॉल टाउन्समध्ये असतात किंवा खेड्यापाड्यांमध्ये असतात, जिथं लोकसंख्या कमी आहे, पेशंट फ्लो कमी असतो, इन्फ्रास्ट्रक्चर कमी डेव्हलप झालेला असतो आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना पाहिजेल तसा क्लिनिकल एक्सपोजर मिळत नाही आणि त्याच्यामुळं त्यांचे स्किल्स डेव्हलप होत नाहीत आणि म्हणून हा एफ एम जीमध्ये त्यांना नक्की हा फटका बसतो, ते नापास होत असतात. म्हणजेच काय की त्यांना त्यांच्या थेरोटिकल नॉलेजवर डिपेंडंट राहावं लागतं. जर एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर कॅथेटरायझेशनची थेरोटिकल प्रोसिजर विद्यार्थ्यांना माहीत असते, बट कॅथेटर हे कधी त्यांनी सिम्युलेटरवर पण केलेलं नसतं किंवा पेशंटवर पण त्यांना करायची संधी नसते, कारण पेशंट फ्लोच तेवढा नसतो. म्हणून आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यातून किंवा आपल्या गावातून, शहरातून अनेक विद्यार्थी, तीनशे विद्यार्थी, पाचशे विद्यार्थी, हजार विद्यार्थी जरी एका विद्यापीठामध्ये गेले असतील, बट तो फॅक्टर महत्त्वाचा नाही, पण त्या विद्यापीठाचा first attempt F M G passing ratio काय हे चेक करण्याचं फार गरजेचं आहे.
सर, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं ही तशी कठीण परीक्षा आहे आणि अनेक वेळेला त्याचं प्लॅनिंग करावं लागतं, तर ते प्लॅनिंग तुम्ही कसं करता?
करेक्ट करेक्ट sir, early preparation is the key. विद्यार्थी जेव्हा तिथं जातो, आम्ही फर्स्ट इयरपासून शेवटच्या वर्षापर्यंतची सर्व पुस्तकं जे भारतामध्ये रेफर केले जातात त्यांना प्रोव्हाइड करतो. युनिव्हर्सिटीच्या क्लासेस सोबत आम्ही त्यांना ॲडिशनल ट्रेनिंग करतो कॉन्सेप्ट क्लिअरिंग साठी सब्जेक्ट वाईज. त्याच्यानंतर daily test, weekly test, monthly test, mock test आणि ग्रँड टेस्ट कंडक्ट केले जातात, ज्याचा रिझल्ट आम्ही पालकांना पाठवत असतो आणि ते देखील अपडेटेड असतात की विद्यार्थ्यांचा प्रोग्रेस काय होत आहे.
नक्कीच. मला वाटतं सर, शमिका आपल्याकडून गेलेली होती आणि तिने प्रतिक्रिया दिलेली आहे, तर आपण शमिकाची ही प्रतिक्रिया बघूया, म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना नक्की काय वाटतं ते आपल्याला कळेल.
करेक्ट. अच्छा.
I am uh, Shamika Murudkar. I am from Pune. I just cleared F M G with uh, one eighty-eight marks. I would say it was the best decision. Uh, it was totally worth it.
Because uh, after coming to Russia and learning there, I learned that uh, Russia suited my system of learning even more. Also, I would like to thank uh, Amit Kamble sir. He made sure that uh, we started preparing from our last year. A K C has been there since the beginning. They always helped uh, with our teachers. They told them how to teach us, how to prepare us for Indian exams. They also uh, helped our uh, preparations to be on time. They helped us with using um, books that were very useful for us today, especially for preparing for F M G.
मला वाटतं याच्यातच आपल्याला अनेक उत्तर मिळाले असतील. सर, कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, मात्र तरी सुद्धा जाता जाता तुम्ही आमच्या प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि जे पालक आता बघतायत आपला कार्यक्रम त्यांना काय सांगाल?
अंदाजे खर्च जो एका चांगल्या गव्हर्नमेंटच्या मेडिकल युनिव्हर्सिटी मध्ये लागू शकतो, पर सेमिस्टरला अंदाजे दीड ते दोन लाख हा खर्च आहे. ॲप्लिकेशनची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. जे नंबर्स फ्लॅश होत आहेत तिथं आपण संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन आपण आपलं अर्ज देखील करू शकता.
निश्चित खूप खूप thank you sir, तुम्ही आलात आणि एवढी छान माहिती आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही दिलीत, त्याबद्दल अगदी मनापासून आभार.
Thank you for inviting.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची, पण तुम्ही पुन्हा आपण सगळेजण नक्की भेटणार आहोत पुढच्या आपल्या कार्यक्रमामध्ये, कारण अशाच पद्धतीचे वेगवेगळे विषय आणि वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या तज्ज्ञांची मतं ही आपल्याला सगळ्यांनाच ऐकायला असतात. पाहत रहा जय महाराष्ट्र.